Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी ICUचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण ICU सेवा. तुमच्या मदतीसाठी रिसेप्शन, SBI health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. 24 तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, ECG, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, NIC स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना.
उपमुख्यमंत्री अजित पवार हे उद्या शनिवारी तारीख 3 फेब्रुवारी सोलापूरच्या दौऱ्यावर येत आहेत. भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतल्यानंतर अजितदादा हे प्रथमच सोलापुरात येत आहेत. त्यामुळे त्यांच्या दौऱ्याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे. या दौऱ्यात पवार हे महाविकास आघाडीच्या वाटेवर असलेले दक्षिण सोलापूरचे माजी आमदार दिलीप माने यांची तिऱ्हे येथे भेट घेणार आहेत. तसेच तळ्यात मळ्यात असलेले माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे यांच्यासाठी दादांनी राखीव वेळ दिला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा बहुचर्चित दौरा अखेर जाहीर झालाय. त्यानुसार ते उद्या सकाळी 9:30च्या सुमारास लातूरहून हेलिकॉप्टरने सोलापूरला येणार आहेत. श्री सिद्धरामेश्वराच्या दर्शनाने अजित पवार आपल्या सोलापूर दौऱ्याची सुरुवात करणार आहेत. त्यानंतर ते सोलापूर जिल्ह्यातील विविध विकास कामांचा आढावा जिल्हाधिकारी कार्यालयात घेणार आहेत. त्यानंतर ते किसन जाधव यांनी आयोजित केलेल्या शिबिराचे उद्घाटन आणि विकास कामांचे भूमिपूजन करणार आहेत. 1:30 ते 2:15पर्यंत ते जाधव यांच्याकडे असणार आहेत. मागील पंधरवड्यातच राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांचा सोलापूर दौरा झाला होता. त्यानंतर उद्या अजितदादा सोलापूर शहराच्या दौऱ्यावर येत आहेत. या दौऱ्यात त्यांनी दक्षिण सोलापूरचे माजी आमदार दिलीप माने यांना भेटीसाठी दिले आहे. माने यांना वेळ देऊन पवार यांनी एकाच वेळी महाविकास आघाडी आणि भाजपलाही सूचक इशारा दिल्याचे मानले जाते. यामध्ये भविष्याचे बेरजेचे राजकारण दिसत आहे. माने यांनी विधानसभेसाठी काँग्रेसबरोबर पुन्हा जुळवून घेण्याचे संकेत दिले होते. त्यातूनच ते प्रकाश वाणकर यांच्या फार्म हाऊसवर महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत एकाच व्यासपीठावर गेले होते. मात्र त्याच मानेंना राखीव वेळ देत एकाच दगडात दोन पक्षी मारण्याचा प्रयत्न केल्याचे दिसते. सोलापूरच्या ग्रामीण भागात बळकट असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसला शहरातही बळकट करण्याच्या उद्देशाने अजित पवार यांनी पावले टाकण्यास सुरुवात केली आहे. 15 दिवसांपूर्वी मुंबईत जाऊन भेटणारे माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे यांनाही अजितदादांनी राखीव वेळ दिलाय. त्यामुळे चंदनशिवेंसारखा जनतेतील नेत्याला आपल्या गोटात ओढून पवार यांनी विधानसभेचीही गोळाबेरीज चालवल्याचे मानले जात आहे. आनंद चंदनशिवे हे भाजपचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या सोलापूर शहर उत्तर मतदारसंघातील महत्त्वाचे नेते आहेत. तर दिलीप माने यांनी तर थेट माजी सहकार मंत्री आमदार सुभाष देशमुख यांना आव्हान देण्याची भाषा केली आहे. त्यामुळे भाजप आमदारांच्या मतदारसंघातील दोन महत्त्वाच्या नेत्यांना अजितदादांनी वेळ देत महाविकास आघाडी आणि भाजप या दोघांनाही संदेश दिल्याचे मानले जात आहे.
सर्व प्रकारच्या ऑपरेशनची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिदजवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क 8446636399.